बाळासाहेब ज्या वेळेला होते त्यावेळेला सुद्धा राजसाहेबांचं आमच्यावरती नितांत प्रेम असायचं. मुलाला माथाडीची कामं देणं हे काम तो करतोय, त्याच्यामुळे मी केलेलं कामं काही त्याला दिसणार नाही. कारण ते मुलाला माथाडीची कामं देणं हे काम तो करतोय, त्याच्यामुळे मी केलेलं कामं काही त्याला दिसणार नाही. कारण ते मी सुद्धा या जिमखान्याचा मेंबर्स आहे. मला अभिमान वाटतोय की अतिशय सुंदर अशा प्रकारे त्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. सर्वसामान्य तरुणांना या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल अशा प्रकारची एक वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आनंद वाटतोय, बरोबर. राजसाहेबांचे मीही आशीर्वाद घेतले, आम्ही त्यांचे पदस्पर्श केले, त्यांनी माझ्या पाठीवर थाप दिली. मला असं वाटतं आमचं खूप जुनं नातं आहे राजसाहेबांशी. बाळासाहेब ज्या वेळेला होते त्यावेळेला सुद्धा राजसाहेबांचं आमच्यावरती नितांत प्रेम असायचं. बाळासाहेबांना जेव्हा भेटायला जायचं त्यावेळेला आम्ही राजसाहेबांनाही भेटायचो. आज मी तर त्यांचा शेजारी आहे. मला असं आहे आमचं निवडणूक हा एक वेगळा विषय आहे, मात्र नातं आमचं अतिशय जिव्हाळ्याचं आहे. पक्ष म्हणून त्यावेळेला आमची जबाबदारी होती ती पूर्ण केली, पण नातं आम्हाला काही विसरता येत नाही. राजसाहेबांबद्दल नितांत आदर आम्हाला.
एक राजकीय प्रश्न आहे, एक राजकीय प्रश्न आहे. निधीवरून जो तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला होता वीस कोटींचा, त्यावरून तुमचे आमदार, विरोधक आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, ते म्हणत आहेत की स्वतःच्या विकासासाठी त्या वीस कोटींचा वापर करतात. काय?
या शेजारच्याच ठिकाणी कॅरम स्पर्धा होत्या आणि त्या स्पर्धेच्या ठिकाणी त्यांना जे काय वास्तू आहे ते आणखीन वाढवून पाहिजे होती, म्हणून ते लोक आमदाराकडे गेले. त्यावेळेला आमदारांनी सांगितलं माझ्याकडे काय मला दोनच कोटी मिळतात, मला काही निधी वगैरे नाही. आणि ती लोक ज्या वेळेला मला सांगायला लागली, मी म्हटलं आत्ताच्या आमदाराला तुम्ही दोन कोटी म्हणत असाल तर मी ज्या वेळेला आमदार होतो त्यावेळेला आम्हाला पंचवीस तीस तीस कोटी मिळत होते. आजही मी आमदार नसताना माझ्याकडे त्यापैकी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या कालावधीमध्ये मंजूर झालेले साधारण वीस एक कोटीची कामं आजही व्हायची आहेत. याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे आणि फडणवीस सारखा जर नेता असेल तर आमदारांना नागरी कामांसाठी निधीची कमतरता पडत नाही, हे मला त्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि मला असं वाटतं ती काही छोटंसं क्लिप हे करून जे आहे चुकीचं आहे. आणि आमदार सुद्धा जर तो मतदारसंघात फिरला तर मला असं वाटतं त्याला सुद्धा आम्ही केलेली कामं दिसतील. तो बिल्डर बिल्डरांच्या ऑफिस आणि त्यांच्या साईटवर जास्त मुलाला माथाडीची कामं देणं हे काम तो करतोय, त्याच्यामुळे मी केलेलं कामं काही त्याला दिसणार नाही. कारण ते
विद्यमान आमदार हे केटीडीसी म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सुद्धा पत्र लिहिणार आहे असं
नाही नाही लिहू देत ना की माझी आजही कामं शिल्लक आहेत. मी तेच म्हणतोय की वीस एक कोटीची कामं अजूनही मी मला करायची आहेत. मी आमदार नसताना सुद्धा आज मी ती कामं करतोय, उद्घाटन करतोय. अर्थात हा जो सगळा निधी आहे हा साधारण दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जो मिळालेला निधी होता, ह्या निधीतली असंख्य कामं आज बाकी आहेत. लोकसभा, विधानसभा आणि पावसाळा यामुळे ती कामं थांबली होती. एकच कॉन्ट्रॅक्टर होता आणि आज मला असं वाटतं ती कामं मी करतोय. त्या बाबतीत असलेल्या आमदारांचे आक्षेप आहेत, ते जाऊन कंप्लेंट करतायत. मला असं वाटतं नागरी विकासाची कामे असलेला फंड आणि तो योग्य प्रकारे नागरिकांच्या कामासाठी वापरणं ही माझी सुद्धा जबाबदारी आहे.
त्यांचं म्हणणं आहे की वीस कोटींची कामं
ते ते जर कुठल्याही गल्लीत गेले आणि लोकवस्तीत गेले ते दिसतील. बिल्डरांच्या ऑफिसमध्ये जाऊन ती काही दिसणार नाही. मला असं वाटतं त्यांनी विभागात फिरावं, म्हणजे त्यांना जागोजागी ती सगळी कामं दिसतील. माझं बोर्ड दिसल्यानंतर ते बोर्ड तोडणं आणि आपल्याला काहीतरी करता येईल यासाठी नारळ फोडणं हा एक सूत्री कार्यक्रम आहे. मग ती बोर्ड कशाला तोडायला घेतात, कामच नव्हते तर. मला असं वाटतं शिवाजी पार्क परिसरामध्ये असलेली सगळी गार्डन, ज्ञानेश्वर उद्यान, नाना नानी पार्क, असलेले सगळे चौक, इमारतींमध्ये लागणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत, ही सगळी कामं माझ्या माध्यमातून केली. त्याला तर काम नाही आणि निधीही नाही.
नागरिकांनी तुम्हाला अ, या निवडणुकीनंतर नागरिकांनी तुम्हाला घरी बसायचा सल्ला दिला आहे, त्यामुळे तुम्ही आता घरी बसावं असं सुद्धा विद्यमान आमदार म्हणतात.
मला असं वाटतं की लोकांची कामं करण्यासाठी फक्त आमदारच असलं पाहिजे असं काही नाही. मी जवळजवळ चाळीस वर्ष हे काम करतोय. कधी यश मिळालं, कधी अपयश आलं, पण मी कामात कधी थांबलेलो नाही. मला असं वाटतं सगळ्यांनीच या प्रकारे कामं करायला पाहिजे. पद मिळालं किंवा आमदार झाला तरच केलं पाहिजे असं नाही. मला असं वाटतं की मी चाळीस वर्ष अविरत काम करतोय सर्वसामान्यांचे, ते यापुढेही करत राहील.
त्यांचा एक प्रश्न अगोदरच उपस्थित केला आहे की पन्नास कोटीचा केवळ सिद्धिविनायकची मंदिराची कमान बांधली, पन्नास कोटी रुपये खर्च.
बालिशपणा हा सगळा एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी पाचशे कोटी रुपये हे सिद्धिविनायकाच्या ज्या सुविधा आणि इतर सौंदर्यीकरण यासाठी दिलेलं आहे. आणि तिथे जी एक कमान बांधली आहे त्या कमानीला डीपीडीसी मधनं मिळालेले एक कोटी फंड, या फंडातनं ती उभी राहते. अभ्यास नसलेली अशिक्षित माणसं हे अशा प्रकारच्या गोष्टी करतात. पाचशे कोटीचा हा फंड वेगळा आहे. आता जी कमान उभी राहते ती फक्त एक कोटीमध्ये राहते आणि ते स्वरूप आपल्याला दिसेल. तो खर्च साधारण खूप मोठा होतोय. हा बालिशपणा आहे सगळा आणि मला वाटतं आपलं अज्ञान त्या माध्यमातून ते लोकांसमोर व्यक्त करतात.